कसा डायलॉग बोलायचा? ऐ साला, कोन बनेगा करोडपती है? कळला डायलॉग? कसं बोलणार माहिती तुम्हाला? कळलं का डायलॉग? तुम्हाला समजला का मला सांगा. अहो, मी विचारतोय, डायलॉग तुम्हाला समजला का? कसा बोलायचा तो? का परत सांगू एकदा? परत एकदा सांगू. आमच्या वहिनीसाठी टाळ्या वाजवा. तुमचं नाव काय वहिनी?
मुद्रिका महानवर.
डायलॉग कसा बोलायचा आहे? हात असा ठेवायचा. इकडे बघा, माझ्या डोळ्याकडे नका बघू, माझ्याकडे असा. अरे साला, कोन बनेगा करोडपती है?
ए साला, कोन बनेगा करोडपती?
वहिनीने ऐकलं नव्हता, आता व्यवस्थित ऐका. कसं बोलायचं? ए साला, काय? ए साला, कोन बनेगा करोडपती. तो कसा डायलॉग मध्ये बोलणार? ऐ साला, कोन बनेगा करोडपती है?
ए साला, कोन बनेगा करोडपती? ए साला, कोन बनेगा करोडपती? ए साला, कोन बनेगा करोडपती?
करोडपती. थांबा इथं तुम्ही. वहिनी या. काय नाव आहे तुमचं?
प्रीती पवार.
प्रीती पवार. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या.
ए साला, कोन बनेगा करोडपती? ए साला, कोन बनेगा करोडपती? ए साला, कोन बनेगा करोडपती?
अभी तुम्हीच बनने वाला है कोन बनेगा करोडपती. या इकडं. हा वहिनी, कोण तुम्ही? या. डायलॉग कळलं तुम्हाला? ओके, चलो, क्या बात है, जोरदार तालिया.
ए साला, कोन बनेगा करोडपती? हा, ए साला, कोन बनेगा करोडपती? हा, ए साला, कोन बनेगा करोडपती? हा.
हा? हा नाही. काय बोलत आहे? हे साला, कोन बनेगा करोडपती हाय. वहिनी जरा व्यवस्थित बोलल्या, थोडंसं राहिलं होतं बरं का, जरा थोड्याशावर चुकल्या. वहिनी तुम्ही इथे या जरा, या इकडे थांबा असं. हा, नेक्स्ट नंबर या.
वहिनी या तुम्ही या. हा.
ए साला कोण बनेगा करोड़पति? ए साला कोण बनेगा करोड़पति? एक साला कोण बनेगा करोड़पति?
हे साला कोण बनेगा? वहिनी तुम्ही इथे थांबा. आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. तो अजूनपर्यंत डायलॉग व्यवस्थित बोललं नाही कोणीच नाही. वहिनी या तुम्ही. डायलॉग कळलं तुम्हाला कसं बोलायचं? हा चलो, क्या बात आहे. वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. हा.
ए साला कौन कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात आहे वहिनी, जोरदार टाळ्या. थांबा इकडे तुम्ही, जोरात टाळ्या वहिनीसाठी. या चला तुम्ही या.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
मला वाटतं हे आठवडाभर करोडपतीच बघतात वाटतं. असं नाही ना काय? थांबा तिकडे. नाव काय वहिनी तुमचं?
अस्मिता मोरे.
मोरे वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मला वाटतं करोडपती लागले की असे पुढेच बघत बस. वहिनी या.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात आहे, क्या बात आहे वहिनी. थांबा इकडे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. या चला तुम्ही या.
ए साला कौन बनेगा करोड़पति साला?
साला का पाला? हा पुढं.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए
हे, या इकडे. हो या लव्ह स्टोरी. हा त्यांची नंतर घेऊ स्टोरी. तुम्ही या या. अहो या ना बरं चला या. हा अहो या ना तुम्ही. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात आहे, क्या बात आहे वहिनी. थांबा तिकडे. खूप छान प्रयत्न. या तुम्ही आता. आता बघू यांचं काय.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
ए साला, कौन बनेगा हीरो करोड़पति है? ए साला, कौन बनेगा है?
तुमचं नाव विसरलो वहिनी, येते ना असं? हा.
शिंगटे.
मयुरी मॅडमसाठी जरा जोरात टाळ्या. डायलॉग कळलं ना तुम्हाला व्यवस्थित? हा, चलो.
ए साला, कौन बनेगा करोड़पति है? ए साला, कौन बनेगा करोड़पति है? ए साला, कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात आहे. थांबा इकडे. एक, दोन, तीन, चार. जरा जोरात टाळ्या आमच्या वहिनी.